सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी मागं जागा बघू शकता तुम्ही, जागा कर आपली लई डेंजर जागा आहे. बघू मित्रांनो आज आपल्याला किती चिंबोऱ्या भेटले भेटतील. दहा पग आणलं, दहा पगांना किती चिंबोऱ्या भेटतील ते नक्की दाखवेन व्हिडिओ बघा तुम्ही, व्हिडिओचा आनंद घेत राहा. आपल्या सोबत कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. जिगर भाई आहे, तेव्हा नाचतंय, आणि स्वराज आहे आणि प्रतीक आहे आणि आपला वंश भाई आहे.
लव you guys.
बघा वंश भाई आहे. बघू मित्रांनो आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतील, नक्की शेवटपर्यंत राहा. जिगर भाई किती भेटतील आपल्याला
आता सत्तर एक भेटलं ना, ते सुरुवात आमची. आता टाकलं ना तर दोन दोन येतं ना खेत पगान. काय सांगू आता तुम्हाला.
बघू मित्रांनो. आता जाव डायरेक्ट फग उठवताना भेटू आपण, बघू किती भेटतील चिंबोर. माहिती नाही सरत इथं नीट जा, पाहिलं बघ. यो ये साईडला आहे, ये साईडला जा, ये साईडला उडी मार.
यो यो स्लो
हा हा जा, असले तर जायची, लवकर जा.
लवकर घे, लवकर घे, लवकर उचल उचल उचल.
अरे काहीच लय मोठा डांग्याला मला पहिले बघायला स्वराजने उठवलेला. यो मस्त आहे. आ कडक जिगर.
जिगर हात का जिगर, हात का जिगर, हात का.
हा वरती उचल, वरती उचल.
काय करता तुम्ही हे?
गाली नहीं दे सकता फैमिली में.
जिगरचं नुसतं टिंगल करेल तिथं आता.
घे चल, धर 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 आता ते पिशवी घे.
ते पिशवी आण वंश.
जिगर नको धरू जिगर,
धरेगा मैं इसको.
असं वापस नाही झालं का चिंबल
हे बघा डांग्याला मला मस्त पाहिला बोनी झाली आपली कडक मध्ये. कसं वाटतंय आता पहिला डांग्याला तर?
एक नंबर.
पळायला येऊ पण. अरे असं नको करू राव तू, थांब. अरे राहू दे त्याला असंच.
वंश गेला पिशवी ना आली आयुष्य गेली.
क्रॉस पडलेला रे तो.
हा यो आहे किंग आहे, काडीतला किंग आहे.
अरे जरा चाल पण आपली.
थांब ना जरासं, एवढं पण नाही धरू शकत.
<laughs> उठ जा पुढे जा, पुढे जा. हाय हाय गाई इथं पण आहे चिंबोरी.
हाय हाय
आला आलाय.
सरळ
यो बघ कसला आहे. ए थांब थांब, यो जावायला नाही पाहिजे.
सरळ सरळ यो लवकर सरळ लवकर, तुझ्या हातात तुझ्या हातात मी व्हिडिओ काढते.
ए लवकर पिशवी घेऊन ये. ए कुर्ली आली ती टाकता मीडियम साईजची आहे, काली गाली आहे, लय भारी आरामची चिंबोरी आहे.
चाले आली वेस्ट काहीच मस्त भेटली बघा.
चल कुर्ली भेटली, कुर्ली फिमेल मीडियम साईजची आहे पण मस्त आहे. पाटेला असलं तर ती पण जायची. आधी चिंबोरी कमी भेटत ना मला.
नशिबान नाही आज.
जा तू पुढे जा, ते झाडाची इकडे जा, तो दिसते ना पुट्टा तिथपर्यंत जा खाली. उठव नाही र, जागा एवढी डेंजर आहे तर काय चिंबोर आहे काय समज नाही.
बाटल बघा लावले
जा पुढे, ये बघ आली आली गेली.
लय
मस्त होती ना, मीडियम साईजची होती.
मस्त होती, मीडियम साईजची होती.
आली आली बघ, तीच आली.
तीच आली, गेलेलीच आली.
मस्त आली, मस्त आली. कुर्ली जाय लागली लागली. जा जा नीट जा.
चमत्कार आज गेली. नशिबान नाही मनीष, नशिबान नाही.
चिक्कल बघा इथे, चिक्कल अर्धा पाऊल जाते आमचा. उठ चल उठव.
पर्यंत
हा कर कर. आली आली. अरे वा वा वा,
पण जाईल बघ.
ही पण जाईल.
कशी करता
नाही जाणार नाही जाणार, चल फाटलेल नाही तो.
तरी पण चढताय ती. हे लवकर आहे बाबा, चढताय ती. मनीष करते.
खाऊ कायला
का चल का निकली डांगे येऊ नाही कुर्ले डांगे डांगे
डांगे इथं धरून ठेवतो ना मीला.
घेच लवकर. मला गेलती मांगाशी. पुरं जा पुरं जा, शंभर टक्के आहे याला.
तुला नाही भेटली ना पाण्यात तोंड टाकून धरील.
कार चल कार. आली आली आली. अरे वा वा बाई, वा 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 वा.
वा बुवा वा वा बुवा वा.
डांग्याला डांग्याला डांग्याला.
टाका टाका.
थांब थांब थांब, जाईल पूर्ण कर. चल काय डांग्याला चाल. पिशवीन टाकून लागली लॉटरी लागली, चिंबोरांची लॉटरी लागली. यो बरं राईटला. नीट जा नीट जा, स्लो स्लो जा भाई.
बाबा मोठी शिकार मोठी शिकार चेक
शंभर टक्के मोठा आहे. हा वा वा वा.
उठवायला जाऊ मी.
नको जाऊ नको जाऊ, त्याला जाऊ दे.
आला पाहिजे रे.
हा इकडे चल.
बापाला काय धर करतस.
ये इकडे. मोठा आहे का ते? तांब पाहिजे, परून नको तो.
आली आली
आली आली लय कुर्ली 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 कुर्ली
ए लय मोठी आहे
शपथ लय मोठी कुर्ली भरलेली.
कुर्ली लय मोठी बिग साईज कुर्ली.
ये ना टांग टांग टांग.
पाहिजे, लय मोठी आहे.
ए जाऊ नको बाय. काय पहिल्यांदा एवढी मोठी कुर्ली असेल ना, म्हणजे भरपूर वेळा आली पण एवढी मोठी कधीच नाही आली मला.
लवकर ये. ए लवकर इकडे गाणं ती पिशवी लय मोठी आहे पाहिजे, लय मोठे बाई, लय मोठे आहे. ए लवकर ये, एक किलोची आहे, एक किलोची आहे, लवकर ये.
काम पच्चीस झालंय काय? एक किलोचे एक किलो
साडेपाच किलोची आहे.
कसले मोठे बघ.
काम
चार भाकरी असेल का मनीष?
आरामात
पिशव्या आमच्याकडे दिला आणि स्वतः चाललं.
मगरमच्छ आहे बघ तिथं.
लेवल होते ते लेवल.
भेटला. दोन आले तरी चालेल.
इथं ना
मनीष काय विचार आहे?
मी काढते थांब.
काय विचार नाही बाई दमरी
चारशे ग्रामची करपी.
ते उचललाय पाहिजे तो.
माणसं दमली ना. किती किलोची करपी?
ए बघा, कुठं पण नको टाकू पाहिजे असा मध्ये टाक.
किती किलोची करपी? ए किती करपी?
चारशे ग्राम.
चारशे ग्राम नशीब.
जा आली तर शंभर टक्के आपली जण नाही आली तर काढीचे
आपलीच आहे आपली.
धाकर काहीतरी कारून बाई.
भाकर खायसारखी का बाई, भात खायसारखी नको.
हा आले आले आले.
तुला पाचशे येतो नंतर. स्कॅनर दे
एरिया नाही भेटतील.
स्कॅनर पाठव स्कॅनर.
स्कॅनर दे स्कॅनर दे लवकर.
पाय सरला
राईटचे घुसो चिंबोर गार नाही तर उरी मार बाई तसंच पाणी आहे वाटत.
शंभर टक्के.
इधर गांधी मारतो.
काहीतरी कार एक तरी लागू दे, एक पण नाही लागले ना.
पहिलेच बोनी लागून नाही
पहिला लागू दे.
मधींची उचल ना
उठो चल उठव. अरे वा वा वा, आली आली. अरे घालवली ते पण
पाहिजे, घालवली नाही.
आली ती शंभर टक्के ना हो.
एकशे एक बोल ना, एक पर्सेंट आपल्या भरोसा होईल ना.
आली आली.
बाबा आरामशी गेले, आरामशी जाऊ नको ग बाई. बघ कशी थरपडते बघा.
ए तू टाक लवकर बाबा.
पालाचे तुला खाईन ना तुला.
बुजून गाव ना. हे बघा बिल बघा कसलं मोठं, पाणी बी नाही होणार तेवढं. हा यो बघ. हा उठव, चल उठव, सावकाश उठव, एवढं काय नाही आपल्याला. उठव जिगर बाय.
एवढा आट्टा बिल
कसला मोठं बघ ना.
काय
कार तर काहीतरी कार घरी जात आता काम. अरे वा वा वा.
वा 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 बुवा वा. साईज बघा गाईज, साईज
साडे साडेसात किलो खरप्या.
घालवली. खूप पाय नाही ठेवल्या बोरेनी, ती पण घालवली.
सरळ गुंड ना
या आशा करतो आम्ही.
गाईज बघू काहीतरी आशा आहे इतनी, इतनाच आशा आहे आम्हाला, इतनाच. हीच ती जागा घालवली
अरे बाबा बाबा काहीतरी मोठा होता, शंभर टक्के मोठा होता.
काय बोललो तुला?
घालवली. पनवती अपशगुन पहिली लागलेली नाद
या येऊन सरळ पकडून
तुला बोललो ना मी इथं.
नस्टर पनवती.
यार तुमच्या आवाजाला पावलांचा
बघू आता जोडपा निघला पाहिजे याच्यात ना. दोन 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 दोन, एक दोन तीन. यो आला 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 आला. जोडपाच आहे, जोडपाय जोडपाय.
सुटल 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 निघल.
नाही नाही, जो पालन पालन.
घेशील की पिशू खोल, पिशू खोल.
मामाशी बोलन
काय कुर्ली कुर्ला मुरला काय
कुर्ला कुर्ली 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 कुर्ली
मुरलीधरन.
कुर्ली कुर्ली.
मोठे
आणि धावत गेला वाघार का जसं काही सात आठ गाडी एक एकच पगार.
घे चल अरे.
तू धावत का गेला?
नको व्लॉग मध्ये.
धावत गेला वाघार का.
तर मित्रांनो आता जस्ट आलो ना आम्ही घराची, तर आपल्याला बघा तुम्हाला किती चिंबर भेटतात. दाखवते दाखव बघ, इथे दाखवते ना कॅमेरा. हे बघता, हे बघा कुर्ली बघा कसली मोठे, तिला धरते थांबा मी.
सगळ्यात बिग साईज आहे.
हे बघा कसली मोठी भेटले. काम पच्चीस झालं मित्रांनो, एवढी मोठी आहे ना, कामच पच्चीस झालं. आता मस्त खावा मी रेसिपी बनवून. आणखी दाखल किती भेटलं आपल्याला. हे बघा एक धांगे आहे, त्याचा देव टाकून कसले बघा सगळ्यात मोठे एक धांगे भेटलं मस्त. काम पच्चीस झालंय. इथे घे. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल नवीन असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असेच नवीन नवीन व्हिडिओ. बाय बाय.